नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल प्रसाद भडसावळे. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचं नाव आहे अनमोल रत्ने. लेखनासाठी संदर्भ हवे असल्यास एक वरिष्ठ पत्रकार स्नेही ग्रंथपालांच्या समृद्ध अशा शालेय ग्रंथालयात हक्कानं जात. एकदा ग्रंथपालांनी त्यांना संबंधित विषयांची पुस्तकं काढून दिली. तासभराच्या वाचनानंतर त्यांना काही पुस्तकांमधील पानांच्या छायांकित प्रती हव्या होत्या. शाळा भरायला अर्धा पाऊण तास होता. मुलं ग्रंथालयात वर्तमानपत्र, पुस्तकं वाचत होती. नेहमी येणाऱ्या सौरभला ग्रंथपालांनी जवळच्याच दुकानातून झेरॉक्स काढायला सांगितल्या. पत्रकार महाशयांनी 100ची नोट दिली. काही वेळानं सौरभ झेरॉक्स घेऊन परतला. त्या सरांच्या ताब्यात देतानाच शाळेची घंटा झाल्यानं लगबगीनं आपल्या वर्गात गेला. काम झाल्यानं पत्रकारही निघून गेले. प्रार्थना झाल्यावर घामाघूम झालेला सौरभ ग्रंथालयात येत म्हणाला, सर, त्या काकांचं बिल व 2 रुपये द्यायचे राहिले. त्यांना वाटेल की मी मुद्दामच पैसे परत केले नाहीत. त्यांना फोन कराल का? सॉरी म्हणायचे. आपल्याकडून नकळत पैसे परत द्यायचे राहिले याचं सौरभला वाईट वाटत होतं. वास्तविक झेरॉक्सचं बिल आण असं सांगितलं नसतानाही त्यानं ते आणलं होतं. यातून त्याचा सच्चेपणा समजत होता. तरीही सरांनी फोन लावला. सौरभ सॉरी म्हणाला तशी, अरे त्या पैशात चॉकलेट घे हवं तर, नाहीतरी माझं काम केलंसच की तू, असं पत्रकार म्हणाले. तसा आठवीतला सौरभ म्हणाला, तुम्ही आमच्या ग्रंथालयाचे पाहुणे होता. तुमचं काम हे कर्तव्य होतं माझं. नजर चुकीने राहिलेले पैसे माझे नाहीत, सरांकडे जमा करतो, कृपया ते परत घ्यावेत. 2 रुपये व बिल ग्रंथपालांकडे देत सौरभ वर्गात निघून गेला. स्वाभिमान व प्रामाणिकपणा अशी मूल्य अंगीकारलेली अनमोल रत्न शाळेत आहेत हे पाहून ग्रंथपालाचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. धन्यवाद.